हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण आठवी स्कॉलरशिप आणि एन एम एम एस यासाठी गणित हा जो विषय असतो त्याच्यामधला एक घटक पाहूया, मसावी आणि लसावी. तर या घटकावर आधारित काही सराव प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. हे सराव प्रश्न नवनीत स्वाध्याय सात पॉईंट एक मधले आहेत. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. तर हा पहिला प्रश्न अठ्ठेचाळीस आणि स्टार सहा या संख्यांचा लसावी एकशे चव्वेचाळीस आहे, तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? इथं आता चार पर्याय आपल्याला दिलेले आहेत. त्यातला पहिला पर्याय एक असा आहे, दुसरा तीन, तिसरा पर्याय पाच आणि चौथा पर्याय नऊ. यापैकी योग्य पर्याय आपल्याला शोधायचा आहे. आता हा जो टॉपिक आहे मसावी आणि लसावी, याच्या अगोदर याच्यामध्ये आपल्याला ह्या दोन्ही मूळ संकल्पना ज्या आहेत त्या समजून घेणं गरजेचं आहे. की दोन संख्या जर आपल्याला दिल्या असतील किंवा त्याच्यापेक्षा जास्त संख्या दिल्या असतील तर त्यांचा मसावी म्हणजे काय, तर महत्तम सामायिक विभाज्य असा याचा अर्थ होतो. म्हणजे अशी मोठ्यात मोठी संख्या ज्या संख्येनं त्या दोन्ही संख्यांना किंवा जितक्या काही संख्या असतील त्यांना भाग जाईल तर त्याला म्हणायचं मसावी. आणि लसावी याचा अर्थ आहे लघुत्तम सामायिक विभाजक, म्हणजे अशी लहानात लहान संख्या जी या संख्यांच्या पाढ्यामध्ये असेल किंवा अशी लहानात लहान संख्या ज्या संख्येला त्या दिलेल्या सर्व संख्येनी भाग जाईल तर त्याला म्हणायचं लसावी. तर ह्या दोन थोडक्यात संकल्पना आहेत. आता याचा उपयोग करून आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. आता अठ्ठेचाळीस आणि ही दोन अंकी संख्या आहे, पण त्याच्या दशकस्थानी कोणता अंक असेल ते माहिती नाही आपल्याला. तिथं कदाचित एक असेल, तीन असेल, पाच असेल किंवा नऊ असेल आणि तेच ठरवायचं आपल्याला. मग आपण एक एक पर्याय घेऊन बघूया की अशा कोणत्या दोन संख्यांचा लसावी एकशे चव्वेचाळीस आहे. मग इथं अठ्ठेचाळीस ही एक संख्या तर दिलेलीच आहे, दुसरी संख्या जी आहे त्याच्या एकक स्थानी सहा आहे, दशकस्थानी किती आहे माहिती नाही आपल्याला. आता एक एक पर्याय आपण घेऊया. समजा पहिल्यांदा आपण असं गृहीत धरूया की दशकस्थानी एक आहे, मग ती संख्या होईल सोळा. मग या दोन्हींचा लसावी एकशे चव्वेचाळीस येतो का ते आपल्याला बघायचं आहे. जर येत असेल तर या दशकस्थानी एक ही संख्या असेल, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर येईल. जर नसेल तर मग दुसरा पर्याय चेक करायचा, मग तिसरा, या पद्धतीने आपण सोडवू. आता ह्या दोन्ही संख्यांचा लसावी काढण्याची एक सोपी पद्धत अशी आहे, ह्या पहिल्यांदा दोन्ही संख्या अशा लिहून घेऊ आणि अशी सामायिक संख्या ज्या संख्येने या दोन्हीला भाग जाईल त्याने इथं भाग घालवायचा. मग दोन न जर भाग घालवला तर बे दुने चार, बे चौक आठ आणि इथं बे आठी सोळा. पुन्हा दोन न भाग जाईल, बाराचा भाग लागेल, बे चौक आठ. पुन्हा दोन न भाग जाईल, बे सक बारा, बे दुने चार. पुन्हा दोन न भाग जाईल, बे त्रिक सहा, बे एके बे. आता तीन आणि एकला भाग जाईल अशी कुठलीच संख्या नाही, त्यामुळं ते तसंच ठेवायचं आणि ह्या संख्या या सर्वांचा करायचा गुणाकार, म्हणजे बे दुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा आणि त्याच्यामध्ये या दोन्हीचा गुणाकार पुन्हा त्या दोन संख्यांनी त्यालाही गुणायचं, म्हणजे सोळा गुणिले तीन अठ्ठेचाळीस मिळेल. याचा अर्थ अठ्ठेचाळीस आणि सोळाचा लसावी अठ्ठेचाळीस येतोय, त्यामुळं पर्याय क्रमांक एक काही आपलं उत्तर नाही. म्हणजे इथं एक ठेवल्यानंतर जी संख्या मिळेल ती संख्या आणि अठ्ठेचाळीस यांचा लसावी एकशे चव्वेचाळीस येत नाही. मग आता पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर नाही. मग आता पर्याय क्रमांक दोन कडे आपण जाऊया. पर्याय क्रमांक दोन मध्ये तीन ही संख्या दिली, मग एकच्या ठिकाणी जर तीन ठेवलं तर ती संख्या तयार होईल छत्तीस. आता या दोन्हींचाही लसावी आपण त्याच पद्धतीने काढूया. सगळ्यात आधी तर दोन न भाग घालू, बे दोने चार, बे चौक आठ, बे एके बे, बे आठी सोळा, पुन्हा दोन न भाग जाईल, बे एके बे, बे दोने चार, बे नवे अठरा. आता बारा आणि नऊला तीन न भाग जातो, त्यामुळे इथे तीन न भाग बोलू, तीन चौक बारा, तीन त्रिक नऊ. तर चार आणि तीनला कुठल्याही संख्येने भाग जात नाही, त्यामुळे ते असामायिक अवयव तसेच ठेवायचे आणि हे जे आहेत ते सामायिक अवयव. या सर्वांचा गुणाकार करायचा, तो असेल लसावी. मग इथं हे जे सामायिक अवयव आहेत ते दोन गुणिले दोन गुणिले तीन आणि त्याच्यामध्ये हे असामायिक अवयव चार गुणिले तीन, या सर्वांचा करायचा गुणाकार. मग बे दोने चार, चार गुणिले तीन बारा, बारा गुणिले चार अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस गुणिले तीन एकशे चव्वेचाळीस. म्हणजे या दोन संख्यांचा लसावी एकशे चव्वेचाळीस येतो. याचा अर्थ इथं दशकस्थानी तीनच असलं पाहिजे, जे आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिले. त्यामुळे आपलं या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. हा पुढचा प्रश्न, दोन संख्या सहा एक्स व सात एक्स असून त्यांचा मसावी सहा व लसावी दोनशे बावन्न आहे, तर एक्स बरोबर किती? त्याच्यासाठी चार पर्याय दिले, त्यातला पहिला पर्याय पाच आहे, दुसरा पर्याय सात, तिसरा पर्याय चार आणि चौथा पर्याय सहा. आता ह्या दोन संख्या आहेत, फक्त त्या दोन संख्या आपल्याला एक्स या चलाच्या स्वरूपात दिलेल्या आहेत, त्यांचा मसावी आणि लसावी आपल्याकडे आहे. मग इथं मसावी आणि लसावी आणि त्या दोन संख्या यांच्यातला संबंध आपण वापरू शकतो. म्हणजे त्या दोन संख्या यांचा जर आपण गुणाकार केला सहा एक्स गुणिले सात एक्स, तर तो गुणाकार त्या दोन संख्यांचा मसावी आणि लसावी यांच्या गुणाकारा इतका असतो. म्हणजे आपण असं लिहू शकतो की सहा एक्स गुणिले सात एक्स बरोबर मसावी गुणिले लसावी. मग सहा गुणिले सात बेचाळीस आणि एक्स गुणिले एक्स एक्सचा वर्ग मिळेल. तर या दोन्हींचा मसावी सहा दिला आहे, तो इथे ठेवूया आणि लसावी दोनशे बावन्न आहे. मग आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, त्यामुळे एक्स वर्ग डाव्याच बाजूला ठेवू, उजव्या बाजूला सहा गुणिले दोनशे बावन्न आणि बेचाळीस ते जर आपण उजव्या बाजूला घेतले तर छेदात जाईल. इथे सहा न भाग जाईल, सहा एके सहा, सहा सात ते बेचाळीस, पुन्हा सात न भाग जाईल, सात त्रिक एकवीस, चार शिल्लक राहील, बेचाळीस होते, सात सकम बेचाळीस. मग छत्तीस गुणिले एक छत्तीस मिळेल, बरोबर एक्सचा वर्ग. आपल्याला एक्सची किंमत पाहिजे, दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेतलं तर एक्सची किंमत येईल सहा. तर ही एक्सची किंमत झाली जी आपल्याला पर्याय क्रमांक चार मध्ये दिली, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. हा पुढचा प्रश्न, एका संख्येस तीन, चार व पाच ने भाग जातो तर पुढीलपैकी असत्य विधान कोणते? पहिलं विधान असं दिले त्या संख्येस बारा, सहा, दहा ने भाग जातो. दुसरं विधान सहा, पाच, आठ ने भाग जातो. तर अशा काही संख्या दिल्या त्या सर्व संख्यांनी ती जी एक कुठली संख्या आहे जी आपल्याला माहिती नाही त्या संख्येला भाग जातो असं दिले. मग मुळात ती संख्याच कोणती ती आपल्याला माहिती नाही. मग तीन, चार आणि पाच या तिन्ही संख्यांनी जर भाग जात असेल तर या तिन्हींचा आपल्याला लसावी काढावा लागेल. मग तो जितका लसावी असेल त्या लसावीला या बारा, सहा, दहा किंवा सहा, पाच, आठ यापैकी कशानं भाग जातो किंवा जात नाही ते आपल्याला ठरवता येईल. पहिल्यांदा त्याच्यासाठी आपण तीन, चार व पाच यांचा लसावी काढू. आता हे सर्वच्या सर्व असामायिक अवयव आहेत, म्हणजे यांच्यामध्ये सामायिक काहीच नाही. यांचा लसावी काढायला हे सर्व यांचा गुणाकार करायचा, तीन गुणिले चार गुणिले पाच, कारण अशी कुठलीच संख्या नाही एक सोडून की त्या संख्येनं या तिन्ही संख्यांना भाग जाईल. त्यामुळे यांचा लसावी काढायला यांचा गुणाकार करू. मग चार गुणिले तीन बारा गुणिले पाच साठ, तर त्यांचा लसावी साठ येईल. आता एक एक पर्यायामधले आपण संख्या बघूया की त्या संख्यां त्या पर्यायामध्ये दिलेल्या संख्यांनी साठला भाग जातो किंवा नाही. पहिल्या पर्यायात बारा सहा दहा दिले, मग बारानं साठला भाग जातो, बारा पंचे साठ, सहा नाही जातो, दहा नाही जातो, त्यामुळे हे विधान बरोबर आहे. आपल्याला असत्य विधान शोधायचं आहे. दुसरं बघूया. दुसऱ्यामध्ये असं दिले त्या संख्येत सहा पाच व आठ ने भाग जातो. या संख्येला सहा न भाग जातोय, पाच नाही जातोय, आठ न मात्र जात नाही, कारण आठच्या पाड्यामध्ये साठ नाही, त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. मग आपल्याला आपलं उत्तर मिळालं असत्य विधान, ते आहे दुसरं, त्यामुळे पुढचे दोन चेक करण्याची गरज नाही. आपलं असत्य विधान हे आहे, त्या संख्येत सहा पाच व आठ ने भाग जातो, कारण यामधल्या फक्त सहा आणि पाच न साठला भाग जातो, आठ न जात नाही. जर विधान ते बरोबर असायचं असेल तर त्यामधले तिन्ही संख्यांनी भाग गेला पाहिजे, पण इथे असं होत नाही, त्यामुळं दुसरं विधान जे आहे ते चुकीचं विधान आहे. हा पुढचा प्रश्न, दोन संख्यांचा लसावी तीनशे एक्केचाळीस असून त्यांचा मसावी अकरा आहे, तर त्या दोन संख्यांपैकी मोठी संख्या कोणती असा प्रश्न आहे. मग आता याच्यासाठी चार पर्याय पहिल्यांदा लिहूया. त्यातला पहिला पर्याय तीनशे एक्केचाळीस आहे, दुसरा पर्याय अकरा, तिसरा पर्याय एकतीस आणि चौथा पर्याय एक. मग इथे इथं लसावी आपल्याला दिलाय, मसावी दिलाय, त्यापैकी मोठी संख्या कोणती असा प्रश्न विचारलाय. मग इथे एक संबंध असा वापरू शकतो, जर दोन संख्या असतील आणि त्यांचा लसावीने आपल्याकडे मसावी असेल तर लसावी छेद मसावी हा जर आपण भागाकार घेतला तर मसावी म्हणजे त्याच्यामध्ये फक्त सामायिक अवयव असतात आणि लसावी म्हणजे सामायिक आणि असामायिक हे दोन्ही अवयव असतात, त्यांचा गुणाकार असतो. मग जर लसावीला मसावीने आपण भागलं तर जे काही असामायिक अवयव असतील त्यांचा गुणाकार आपल्याला मिळतो. त्यामुळे इथं सूत्र एक आपल्याला असं तयार करता येईल की लसावी छेद मसावी बरोबर असामायिक अवयवांचा गुणाकार. आणि ह्या सूत्राचा उपयोग करून आपण आता हे उदाहरण सोडवू शकतो. मग इथं लसावी दिलाय तीनशे एक्केचाळीस, मसावी दिलाय अकरा, तो छेदात ठेवूया, बरोबर इथं असामायिक अवयवांचा गुणाकार. मग तीनशे एक्केचाळीसला अकरानं जर भागलं तर अकरा त्रिक तेहतीस, एक शिल्लक राहील, अकरा होतील, अकरा एके अकरा, उत्तर येईल एकतीस. आणि हे काय मिळालं आपल्याला तर या दोन संख्यांमधले जे असामायिक अवयव आहेत त्यांचा गुणाकार, म्हणजे असामायिक अवयवांचा गुणाकार आपल्याला एकतीस मिळाला. मग असामायिक अवयवांचा गुणाकार एकतीस असेल तर या एकतीसची आपल्याला अशी फोड करावी लागेल की त्या दोन्हीमध्ये सामायिक काय नसणार. मग एकतीस ही मुळातच मूळ संख्या आहे, त्यामुळे त्याचे अवयव असे होतील एकतीस गुणिले एक. मग आता हे जर असामायिक अवयव असतील एकतीस आणि एक, आणि त्याच्यावरून जर आपल्याला त्यातली मोठी संख्या काढायची असेल तर ती मोठी संख्या एकतीसच असणार आहे, कारण एक काही मोठी संख्या त्यातली असू शकत नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर. म्हणजे एक मोठी संख्या त्यातली एकतीस असेल आणि दुसरी संख्या अकरा असेल, मग एकतीस आणि अकरा यांचा लसावी आपोआपच तीनशे एक्केचाळीस येईल. त्यामुळे एकतीस हे आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न, औषध विक्रेत्याकडे अनुक्रमे एकाच प्रकारच्या पंधरा, वीस व पंचवीस बाटल्या मावतील अशी खोकी आहेत. कोणत्याही प्रकारचे खोके पूर्णपणे बाटल्यांनी भरण्यासाठी कमीत कमी किती बाटल्या लागतील असा प्रश्न आहे. त्याच्यासाठी चार पर्याय दिले, त्यातला पहिला पर्याय साठ आहे, दुसरा पर्याय एकशे पन्नास, तिसरा पर्याय दोनशे आणि चौथा पर्याय तीनशे. मग कमीत कमी याचा अर्थ इथं शब्द असल्यानंतर आपण अशा प्रकारच्या प्रश्नासाठी एक गेस करू शकतो की कमीत कमी असा जर शब्द असेल प्रश्नामध्ये तर तिथं लसावी, लघुत्तम सामायिक विभाजक. तर या तीन संख्यांचा आपल्याला काढायचा लसावी, पंधरा, वीस आणि पंचवीस, कारण एवढ्या प्रकारच्या बाटल्या बसणारे खोकी आहेत आणि ती पूर्णपणे भरणार आहेत, म्हणजे त्या सगळ्यांचा लसावी याचा अर्थ मग आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मग ह्या तिन्ही संख्यांना भाग जाईल अशी एक कॉमन संख्या ती म्हणजे पाच, कारण पाच न पंधराला भाग जातो, वीसला जातो, पंचवीसला जातो. मग घा भाग घालूया इथं, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस आणि पाच पाच पंचवीस. आता तीन चार पाच या तीन संख्या मिळाल्या. आता अशी कोणतीच संख्या नाही ज्या संख्येने या तिन्हीलाही भाग जाईल, त्यामुळे इथं सामायिक अवयव पाच मिळाला आणि हे जे तीन आहेत ते असामायिक अवयव आहेत. मग लसावी काढायला सामायिक अवयव आणि असामायिक अवयव या सर्वांचा गुणाकार करावा लागतो. मग सामायिक अवयव पाच आहे, त्याला गुणिले तीन गुणिले चार गुणिले पाच, हा जर गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळेल, म्हणजे पाच गुणिले चार वीस गुणिले तीन साठ आणि साठ गुणिले पाच तीनशे मिळेल. याचा अर्थ पंधरा, वीस आणि पंचवीसचा लसावी तीनशे, याचा अर्थ तिथं कमीत कमी बाटल्या असल्या पाहिजे तीनशे, जे आपल्याला इथं दिले पर्याय क्रमांक चार मध्ये. त्यामुळे आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. हा पुढचा प्रश्न, एका टोपलीत काही फुले आहेत, बारा मुलांना प्रत्येकी सारखी फुले वाटली तर आठ फुले उरतात, तेवढीच फुले चौदा मुलांना सारखी वाटली तर दहा फुले उरतात, तर त्या टोपलीत असणाऱ्या फुलांची कमीत कमी संख्या किती? पुन्हा एकदा इथे शब्द आलाय कमीत कमी, म्हणजे इथं आपल्याला लसावीच काढायचा आहे. फक्त आता एवढंच आपल्याला ठरवायचं की लसावी काढायचा आहे कोणाचा. त्याच्या अगोदर पर्याय आपण घेऊ. त्यातला पहिला पर्याय तीस दिलाय, दुसरा पर्याय अठ्ठावीस, तिसरा पर्याय ऐंशी आणि चौथा पर्याय चौऱ्याऐंशी. मग इथं काही फुलं बारा मुलांना वाटल्यानंतर आठ फुलं उरतात असं दिले आणि चौदा मुलांना वाटल्यानंतर दहा फुलं दिली, चौदा फुल चौदा मुलांना वाटल्यानंतर दहा फुले उरतात असं दिले. म्हणजे बारा मुलांना फुलं समान वाटल्यानंतर आठ शिल्लक राहतात आणि ती जर मुलांची संख्या आपण वाढवली म्हणजे चौदा मुलं केली तर दहा फुलं उरतात समान फुलं वाटल्यानंतर. मग आता इथं बारा आणि चौदा यांचा आपल्याला काढायचा लसावी. मग बारा आणि चौदा यांचा जर आपण लसावी काढला तर इथं दोन भाग घालू, बेसक बारा बेसक चौदा, सहा आणि सात हे असामायिक अवयव, त्याच्यामध्ये सामायिक काही निघत नाही, त्यामुळं दोन सहा आणि सात यांचा गुणाकार करू म्हणजे आपल्याला मिळेल त्यांचा लसावी, म्हणजे दोन गुणिले सहा गुणिले सात. मग दोन गुणिले सहा बारा, बारा गुणिले सात चौऱ्याऐंशी, हा झाला त्यांचा लसावी. आपला लसावी चौऱ्याऐंशी आणि इथं चौथा पर्याय पण चौऱ्याऐंशी दिसतोय. आपण हे पटकन उत्तर निवडतो, पण आपल्याला असं दिलं नाही की बारा मुलांना वाटल्यानंतर ती समान वाटली जातात किंवा चौदा मुलांना वाटल्यानंतर समान वाटली जातात, शिल्लक काही राहत नाही असं जर प्रश्न असतं तर आपलं उत्तर चौऱ्याऐंशी असतं. पण प्रत्येक वेळेला इथं मुल फुलं काहीतरी शिल्लक राहतात. मग बारा मुलांना वाटल्यानंतर समान वाटल्यानंतर आठ फुलं शिल्लक राहतात, म्हणजे यातला फरक किती, चारचा. चौदा मुलांना समान फुलं वाटल्यानंतर दहा शिल्लक राहतात, यातला फरक किती, चारचा. म्हणून अशा पद्धतीचा जर प्रश्न असेल तर आपलं हे उत्तर काढायला हा जो आपला लसावी आलाय चौऱ्याऐंशी, त्याच्यामधनं हे चार वजा करायचे, आणि चारच का, कारण दोन्ही ठिकाणी डिफरन्स चार. चौऱ्याऐंशी वजा चार उत्तर येईल ऐंशी. हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक तीन दिला आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. हा पुढचा प्रश्न दोन ते दहा पर्यंतच्या कोणत्याही संख्येने भागले असता बाकी एक उरेल अशी लहानात लहान संख्या कोणती? आता इथं चार पर्याय आपण घेऊया. पहिल्यांदा पहिला पर्याय दोन हजार पाचशे एकवीस, दुसरा पर्याय दहा हजार, तिसरा पर्याय पाच हजार चोपन्न आणि चौथा पर्याय पाच हजार पाचशे. आता याच्यामध्ये बाकी एक उरेल हे आपण तात्पुरतं बाजूला ठेवूया. आपल्याला अशी संख्या शोधायची आहे ज्या संख्येला दोन पासून दहा पर्यंत म्हणजे दोन तीन चार पाच यातल्या कुठल्याही संख्येनं भागल्यानंतर एक बाकी उरेल. याचा अर्थ एक बाकी आपण नंतर बघूया. अशी संख्या आपल्याला शोधायची आहे ज्या संख्येला दोन ते दहा मधल्या प्रत्येक संख्येनं पूर्ण भाग जाईल. मग त्याच्यासाठी या सगळ्यांचा आपल्याला काढायचा लसावी, म्हणजे दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा या सर्वांचा लसावी आपण एकाच वेळी सुद्धा काढू शकतो. मग इथं आपण विचार असा करायचा की यामधल्या अशा किती संख्या आहेत. आता अशी कुठलीच संख्या नाही ज्या संख्येने या प्रत्येक संख्येला भाग जाईल, पण ह्यातल्या मॅक्झिमम किती संख्या आहेत तर दोनच्या पटीतल्या बऱ्याचशा संख्या आहेत समसंख्या. त्यामुळे पहिल्यांदा आपण दोन इथं भाग घालू. मग दोन न दोनला भाग घालवायचा, बे एक के बे एकचा भाग जाईल. दोन न तीनला काही भाग जात नाही, पूर्ण भाग जात असेल तरच भाग घालवायचा. मग तीनला भाग जात नाही, तीन ही संख्या तशीच ठेवूया. चारला दोन न भाग जातोय, बे दुने चार. पाचला जात नाही तसेच घेऊ. सहाला भाग जातोय, बे त्रिक सहा, सात तसंच घेऊ. बेचोक आठ, नऊ तसंच घेऊ, बे पंचे दहा. पुन्हा यामधले दोनच्या पटीतल्या काही संख्येत पुन्हा एकदा दोन न भाग घालू. तर एकला काही भाग जात नाही, एक तसंच घेऊया.
तीनला भाग जात नाही तसंच घेऊ. इथं बे एके बे, पाचला भाग जात नाही, तीनलाही भाग जात नाही, सातला भाग जात नाही, बे दुने चार, नऊला भाग जात नाही आणि पाचलाही जात नाही. आता तीनच्या पटीतल्या काही संख्या आहेत, मग आता तीननं भाग घालू. एकला भाग घाल जातच नाही तो एकच घेऊया. इथं तीन एके तीन, इथं एकला भाग जात नाही, पाचला भाग जात नाही, तीन एके तीन, सातला भाग जात नाही, दोनला भाग जात नाही, तीन त्रिक नऊ आणि पाचला भाग जात नाही तसंच ठेवू. आता पाचनं भाग घालू कारण पाच इथं संख्या आपल्याला दिसत आहेत. पाचनं भाग घालवताना एक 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 तसेच ठेवू. इथं पाच एके पाच, एक तसेच ठेवू, सातला भाग जात नाही तसंच ठेवू, दोनला भाग जात नाही तसंच ठेवू, तीनलाही जात नाही तसंच ठेवू, पाच एके पाच. आता हे जे आहेत सगळे सामायिक अवयव आहेत आणि हे उरलेले जे आहेत ते असामायिक. या सर्वांचा गुणाकार म्हणजे लसावी. मग या सर्वांचा लसावी काढायला आपल्याला पहिल्यांदा हे सामायिक अवयव घ्यायचे आहेत, दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच आणि नंतर असामायिक अवयवाने गुणायचं आहे. आता इथं बऱ्याच ठिकाणी एक एक दिसते आपल्याला. एक न कुठल्याही संख्येला गुणलं तर तीच संख्या मिळते, त्यामुळे एक न काही गुणायची गरज नाही. उरलेल्या ज्या संख्या आहेत सात गुणिले दोन गुणिले तीन या सर्वांचा आपण करू गुणाकार. या सर्वांचा गुणाकार केल्यानंतर उत्तर आपल्याला मिळेल दोन हजार पाचशे वीस. म्हणजे या सर्व संख्यांचा दोन तीन चार पासून दहा पर्यंत यांचा लसावी दोन हजार पाचशे वीस आलाय. पण प्रश्नात असं दिले की बाकी एक उरली पाहिजे, मग दोन हजार पाचशे वीसला पूर्ण भाग जातोय म्हणजे बाकी शून्य उरते. मग जर इथं बाकी एक उरायची असेल तर उत्तर आपलं असलं पाहिजे दोन हजार पाचशे एकवीस. आणि मग आता ह्यातल्या कुठल्याही संख्येने याला भाग घालवला तर बाकी एक उरणार आहे. त्यामुळे हे आपलं उत्तर जे दिले आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. तर ह्या पद्धतीनं आपण असा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर मिळवू शकतो. आता पुढचा प्रश्न, ज्यांचा मसावी चार आणि लसावी एकशे चव्वेचाळीस आहेत अशा दोन अंकी दोन संख्या कोणत्या? म्हणजे संख्या त्या दोन अंकी आहेत आणि त्या दोन आहेत, मग त्या आपल्याला शोधायच्या आहेत. मग पहिला पर्याय त्याच्यासाठी दिले बारा आणि छत्तीस, दुसरा पर्याय सोळा आणि छत्तीस, तिसरा पर्याय चोवीस आणि छत्तीस आणि चौथा पर्याय छत्तीस आणि अठ्ठेचाळीस. मग आता इथं पुन्हा एकदा लसावी, मसावी आणि असामायिक अवयव त्यांचा गुणाकार यांचं रिलेशन आपण वापरू शकतो. म्हणजे लसावीला समजा जर आपण मसावीनं भागलं, लसावी छेद मसावी, तर असामायिक अवयवांचा गुणाकार मिळतो. मग तो असामायिक अवयवांचा गुणाकार आपण जर काढला तर त्याच्यावरून त्या संख्या आपल्याला काढता येतील. आता इथं लसावी आपल्याला दिलेला आहे एकशे चव्वेचाळीस, तो इथं ठेवूया, छेद मसावी चार आहे, बरोबर असामायिक अवयवांचा गुणाकार. मग चार न जर भाग घालवला तर चार त्रिक बारा, दोन शिल्लक राहील, चार सक चोवीस, छत्तीस बरोबर असामायिक अवयवांचा गुणाकार आपल्याला मिळेल.
मग असामायिक अवयवांचा गुणाकार जर छत्तीस असेल तर आपल्याला थोडक्यात इथं अशा दोन संख्या शोधायच्या आहेत ज्यांचा गुणाकार छत्तीस असेल आणि त्यांच्यामध्ये कॉमन काय नसेल. मग इथे याचे बारा आणि तीन असे पण अवयव पडतात, पण ते त्याचे असामायिक अवयव होत नाहीत, कारण बारा आणि तीनचा गुणाकार छत्तीस जरी मिळाला तरी सुद्धा बारा आणि तीनला तीन या समान संख्येने भाग जातो, मग ते त्यांचे असामायिक अवयव होत नाहीत, तर त्यांच्यामध्ये काहीतरी सामायिक आहे. मग दुसरं काही अवयव आपल्याला पडतात का ते पाहायचं आहे. तर चार आणि नऊ असे अवयव पडतील. चार आणि नऊचा गुणाकार छत्तीस मिळेल आणि हे दोन्ही असामायिक अवयव आहेत, म्हणजे या दोन्ही संख्येला इतर कुठल्याही संख्येनं भाग जात नाही. मग आता हे याचे अवयव झाल्यानंतर या दोन संख्या मिळवायला या दोन्ही संख्यांना जो मसावी आहे त्यानं गुणायचं, म्हणजे आपल्याला त्या दोन संख्या मिळतील. मग पहिला असामायिक अवयव आहे चार, त्याला जर चार न गुणलं तर चार चौक सोळा मिळेल, आणि दुसरा असामायिक अवयव नऊ, त्यालाही चार न गुणलं तर छत्तीस मिळेल. तर या त्या दोन संख्या ज्यांचा मसावी चार आहे आणि लसावी एकशे चव्वेचाळीस आहे, सोळा आणि छत्तीस या त्या दोन संख्या जे आपल्याला दिले पर्याय क्रमांक दोन मध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे सहा दोन चार स्टार एक सहा ही सहा अंकी संख्या, या संख्येला बहात्तरने निशेष भाग जायचा असेल तर स्टारच्या जागी पुढीलपैकी कोणता अंक असेल असा प्रश्न आहे. म्हणजे यासाठी चार पर्याय दिले, त्यातला पहिला आहे चार, दुसरा पर्याय तीन, तिसरा पर्याय आठ आणि चौथा पर्याय सहा. तर यातलं योग्य उत्तर आपल्याला शोधायचं आहे. मग इथं संख्या आपल्याला अशी दिली सहा दोन चार स्टार एक आणि सहा. मग इथं प्रत्येक ठिकाणी पहिला पर्याय चार ठेवून नंतर तीन ठेवून आठ ठेवून असं जर पाहायला गेलो तर बराच वेळ आपला त्याच्यामध्ये जाईल. मग तिथं आपण एक कसोटी वापरू शकतो. बहात्तरनं भाग घालवायचा आहे आपल्याला. मग बहात्तरनं ह्या संख्येला भाग जातो का, म्हणजे चार ठेवल्यानंतर पुन्हा तीन ठेवल्यानंतर हा भागाकार खूप मोठा होतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपला बराचसा वेळ जाऊ शकतो. मग एक सोपी पद्धत आपण इथं अशी वापरूया की बहात्तरचे दोन असामायिक अवयव पाडायचे जे आठ आणि नऊ आहेत, कारण आठ आणि नऊचा गुणाकार बहात्तर मिळेल आणि या दोन्हीमध्ये सामायिक काय नाही, त्यामुळे हे दोन त्याचे असामायिक अवयव झाले. आता इथं कसोट्यांचा उपयोगही आपल्याला इथं करता येईल, म्हणजे आठची कसोटी आणि नऊची कसोटी. त्यातली आठची कसोटी इथं आपल्याला जास्त फायदेशीर होणार नाही, कारण आठची कसोटी अशी आहे की शेवटच्या तीन अंकापासून जो नंबर बनतो त्याला आठनं भाग गेला पाहिजे. मग त्याच्यापेक्षा सुद्धा नऊची कसोटी आपल्याला वापरता येईल, जी सोपी आहे. नऊची कसोटी अशी आहे की जर दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज त्याला जर नऊनं भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला सुद्धा नऊनं भाग जातो. आता ह्या सहा अंकी संख्यां संख्येमध्ये पाच अंक दिलेत त्यांची पहिल्यांदा बेरीज करूया, म्हणजे सहा अधिक दोन अधिक चार अधिक एक अधिक सहा. तर या सर्वांची जर बेरीज केली तर सहा चार दहा, तीन तेरा आणि सहा एकोणीस मिळते. मग एकोणीसला काही नऊनं भाग जात नाही, पण इथं स्टारच्या ठिकाणी एक कुठला तरी अंक आहे, म्हणजे याच्यामध्ये आणखी कुठली तरी संख्या मिळवावी लागेल. मग आता आपण असा विचार करायचा की ह्या एकोणीसमध्ये तीन चार मिळवले तर जी बेरीज येते त्याला नऊ भाग जातोय का, तर एकोणीस अधिक चार तेवीस मिळेल, तेवीसला नऊ भाग जात नाही. तीन मिळवले तर एकोणीस अधिक तीन बावीस मिळेल, बावीसलाही नऊ भाग जात नाही. आठ जर मिळवले तर एकोणीस अधिक आठ सत्तावीस मिळेल आणि या सत्तावीसला नऊ न पूर्ण भाग जातोय, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे इथं आठ पाहिजे. म्हणजे मग या सर्व अंकांची बेरीज जी आहे सत्तावीस तिला नऊ न भाग जाईल, म्हणजे या संख्येला सुद्धा नऊ न भाग जाईल, म्हणजे या स्टारच्या ठिकाणी असलं पाहिजे आठ, जे आपल्याला दिले पर्याय क्रमांक तीन मध्ये. तर या पद्धतीने आपण काही वेळेला कसोट्या वापरून सुद्धा त्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. हा पुढचा प्रश्न, कवायतीसाठी इयत्ता सहावीच्या पंचेचाळीस मुली, सातवीच्या तीस मुली आणि आठवीच्या साठ मुली क्रीडांगणावर प्रत्येक इयत्तेसाठी वेगवेगळ्या रांगेत उभे करावयाचे आहे. प्रत्येक रांगेतील मुलींची संख्या समान ठेवायची असेल तर एका रांगेत जास्तीत जास्त किती मुली असतील? आता जास्तीत जास्त असा जर संबंध असेल किंवा शब्द असेल तर तिथं लक्षात ठेवायचं मसावी, आणि लहानात लहान असा असेल तर लसावी. या प्रश्नामध्ये जास्तीत जास्त किती मुली असतील असा प्रश्न आहे, म्हणजे आपल्याला इथं काढायचा आहे लसावी. कुणाचा काढायचा आहे तर सहावीच्या ज्या मुली आहेत पंचेचाळीस, सातवीच्या आहेत तीस, आठवीच्या आहेत साठ, तर या तिन्हींचा काढायचा मसावी, ते म्हणजे आपलं उत्तर. मग आता त्याच्यासाठी चार पर्याय दिले, त्यातला पहिला पर्याय बारा, दुसरा पर्याय पंधरा, तिसरा पर्याय अठरा आणि चौथा पर्याय वीस. मग आपलं उत्तर काढायला या तीन संख्यांचा म्हणजे पंचेचाळीस, तीस आणि साठ यांचा मसावी काढायचा आहे. आणि मसावी काढताना इथं जे काही सामायिक अवयव मिळतील आपल्याला त्यांचाच फक्त गुणाकार करायचा आहे. मग आता पहिल्यांदा पंचेचाळीस, तीस आणि साठ या तिन्ही संख्यांना भाग जाईल अशी कुठली संख्या आपल्याला लक्षात येते तर लहानात लहान तीन आहे, म्हणजे इथं तीन एके तीन, एक शिल्लक राहील, तीन पाचे पंधरा होईल, तीन दहा तीस, तीन दोन्ही सहा आणि शून्य. पुन्हा याला पाच न भाग जाईल, पाच त्रिक पंधरा, पाच दुने दहा, पाच चौक वीस. आता ह्या ज्या सगळ्या संख्या आहेत तीन, दोन आणि चार ह्यांच्यामध्ये समान काहीच नाही, सामायिक काहीच नाही, त्यामुळे हे बाजूलाच ठेवूया. आपल्याला काढायचं आहे मसावी, मग ह्या बाजूला जे लिहिलेत ते आपण सामायिक अवयव लिहिलेत. मग मसावी काढताना फक्त सामायिक अवयवांचाच गुणाकार आपण करतो. लसावी जर काढायचा असता तर या दोन्हीचा गुणाकार आणि या दोन्हीचा सगळ्यांचाच गुणाकार केला असता, पण आता फक्त मसावी काढायचा आहे म्हणजे फक्त या सामायिक अवयवांचाच गुणाकार करायचा आहे, म्हणजे तीन आणि पाचचाच गुणाकार करायचा आहे. मग तीन गुणिले पाच पंधरा मिळेल, याचा अर्थ या तीन संख्यांचा मसावी पंधरा झाला. याचा अर्थ जास्तीत जास्त किती मुली असतील तर पंधरा मुली असतील, जे आपल्याला दिले पर्याय क्रमांक दोन मध्ये. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. तर हे काही प्रश्न होते नवनीत स्वाध्याय सात पॉईंट एक मधले, जे मसावी आणि लसावी या एन एम एम एस आणि आठवी स्कॉलरशिप या स्पर्धा परीक्षेसाठी गणित हा जो विषय आहे त्यामधल्या या घटकावर आधारित होते.